तर माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्या प्रकरणामध्ये वकिलांची प्रतिक्रिया समोर येते, ते काय म्हणतात आपण पाहूयात.
He respects the rule of law to the fullest. He will render all due cooperation and assistance and will never shy away from calling a spade a spade.
तर आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून anil deshmukh यांचं प्रकरण हे मोठ्या प्रमाणात गाजतंय. anil deshmukh यांची ईडी चौकशी काल झाली आहे आणि तब्बल तेरा तास ही चौकशी झाली आहे आणि या चौकशी अंती त्यांना अटक देखील करण्यात आलेली आहे. तर anil deshmukh हे आता ईडी कोठडीत असणार आहेत आणि त्यासंबंधी वकील प्रतिक्रिया देतात.
एक एक नोव्हेंबरला anil deshmukh स्वतः सकाळी अकरा वाजता ईडीच्या कार्यालयात हजर झाले आणि त्यांची तेरा तास ईडीच्या कार्यालयात चौकशी झाली आणि त्यानंतर साडेबारा वाजता रात्री ईडीच्या अधिकाऱ्यांनी अनिल देशमुखांना अटक केलं. आज अनिल देशमुखांना माननीय सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं आणि ईडीने चौदा दिवसांची ईडीची कस्टडी हवी अशा स्वरूपाचा अर्ज त्या ठिकाणी माननीय न्यायालयात केला. त्याला आम्ही विरोध दर्शवला. आम्ही कोर्टाला हे सांगितलं की अनिल देशमुखांनी प्रत्येक वेळेस ईडीला सहकार्य केलेलं आहे. जेव्हा जेव्हा ईडीने समन्स अनिल देशमुखांना इश्यू केले, प्रत्येक समन्सला अनिल देशमुखांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांनी संबंधित कागदपत्र देखील ईडीच्या कार्यालयात जमा केलेले आहेत आणि त्यामुळे anil deshmukh हे सहकार्य करत नाही अशा स्वरूपाचा जो आरोप आहे हा बेबुनियाद आहे, चुकीचा आहे, अशा स्वरूपाची भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली. व त्याचबरोबर आम्ही माननीय न्यायालयाला हेही सांगितलं की ईडीने सर्वोच्च न्यायालयात व माननीय उच्च न्यायालयात ही भूमिका घेतली की anil deshmukh हे अद्यापपर्यंत आरोपी नाहीयेत. anil deshmukh यांच्यावर संशय आहे परंतु ते अद्याप आरोपी नाहीत, एक्यूज नाहीत, अशा स्वरूपाची भूमिका घेतल्यानंतर अनिल देशमुखांनी ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी हजर राहावं अशा स्वरूपाचा पवित्रा देखील त्या ठिकाणी तिथे घेतला. आणि त्यामुळे जेव्हा ईडीची भूमिका अशी होती की anil deshmukh हे आरोपी नाही आणि त्यांनी चौकशीसाठी हजर राहावं, अनिल देशमुखांनी एक लॉ अबाइडिंग सिटीजन या नात्याने ईडीच्या कार्यालयात स्वतः हजर झाले आणि त्यानंतर त्यांची अटक ईडीने जी केली ती बेकायदेशीर आहे असा देखील युक्तिवाद आम्ही कोर्टात केला. ईडीने चौदा दिवसाची कोठडी मागितली, कोर्टाने ती फेटाळून लावून पाच दिवसाची, चार दिवसाची कोठडी ईडीची माननीय न्यायालयाने अनिल देशमुखांना दिली आहे, ईडीला दिलेली आहे आणि सहा तारखेपर्यंत ईडीची कस्टडी माननीय न्यायालयाने तसा, तसा निर्देश दिलेले आहे.
त्यामध्ये जेवण आणि काही औषध वगैरे.
आम्ही त्या संदर्भातला अर्ज देखील माननीय न्यायालयात केला. अनिल देशमुखांचं वय बहात्तर वर्ष आहे, त्यांना अनेक आजारांनी ग्रासलं आहे आणि एक सिनियर सिटीजन असल्यामुळे त्यांना होम फूड, घरचं जेवण आणि औषधं हे पुरवण्यात यावं अशा स्वरूपाचा अर्ज देखील केला. तो माननीय न्यायालयाने मान्य केला आहे. त्याचबरोबर आम्ही आणखीन एक अर्ज केला की अनिल देशमुखांची जेव्हा चौकशी होईल ईडीच्या कार्यालयात तेव्हा एका वकिलाला हजर राहण्याची परवानगी द्यावी. तो अर्ज देखील माननीय न्यायालयाने मंजूर केलेला आहे.
तर आपण पाहतोय सोमवारी म्हणजे काल रात्री उशिरा महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांना अटक केल्यानंतर अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ईडीने मंगळवारी त्यांची वैद्यकीय तपासणी केली आणि ईडीने अनिल देशमुखांना मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली अटक देखील केली होती. आता येत्या सहा नोव्हेंबरपर्यंत ते ईडी कोठडीत असणार आहेत. इथं घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा स्पीड न्यूज.